हे हाय, तुम्हाला हा सुंदर असा समुद्रकिनारा दिसतो ना, जो शांत आणि स्वच्छ कमी गर्दीचा दिसतोय, हा Kihim beach आहे. जे कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं ना, तोच तो हा. तर तुम्ही बघत असाल की किती कमी गर्दी आहे आणि आज थोडं संडे त्यामुळे थोडीशी गर्दी वाटते, पण इतर वेळेस खूप शांत आणि छान असतो हा किनारा. आणि संध्याकाळच्या वेळी तर तुम्ही पाहताय ना किती छान वाटतं सूर्य मावळताना. आणि विचार करा, अशा वेळेस तुम्ही फक्त निवांत समुद्रकिनाऱ्यावर बसलात, सगळे टेन्शन्स रिलीफ. म्हणून सांगते की नक्की एकदा ह्या बीचला भेट द्या, खूप छान आहे आणि रेअरली लोकं येतात, त्याच्यामुळे जास्त गर्दीसुद्धा नसते. अगदी निवांत असं रिलीफ वाटतं इथे आल्यानंतर. काल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये हॉटेल कसं आहे ते दाखवलं आणि हॉटेलच्या अगदीच समोर हा किनारा आहे. हॉटेलपासनं खूप जवळ आहे, 1 मिनटाच्या अंतरावरती. तर आता आम्ही समुद्रावरती फिरून आल्यानंतर इथे हॉटेलमध्ये घरगुती आहे, त्यामुळे स्वामिनीला पेज बनवून ठेवली होती त्या लोकांनी, ती मी भरवते तिला. आणि अद्वैसोबत छान खेळ खेळतोय, थोडंसं एन्जॉय करते. लहानपणी आपण झुळा झोका घ्यायचो तर खूप छान वाटतं. इथं आल्यानंतर सगळ्या गोष्टी निवांतपणे करायचं असं ठरवलं होतं, त्यामुळे निवांत छान मस्त वाटतंय. आणि रात्री तर अगदीच सुंदर वाटतं. असा अनुभव घ्यायला नक्की या. आणि